आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्हा आयोजित दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय श्री राहुल मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त एक भव्य कराओके गायन स्पर्धा सांगली आयडॉल दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाची माहिती. दिनांक सोमवार सहा जानेवारी दोन हजार पंचवीस. वेळ दुपारी चार वाजता. प्रवेश विनामूल्य. स्थळ अर्थविकास निधी bank limited, Kolekar petrol pump शेजारी, मिरज पंढरपूर रोड, मिरज. बक्षिसे. पहिले बक्षीस तीन हजार तीनशे तेहत्तीस रुपये, दुसरे बक्षीस दोन हजार दोनशे बावीस रुपये, तिसरे बक्षीस एक हजार एकशे अकरा रुपये. सर्व बक्षिसे रोख रक्कमेत देण्यात येतील, तसेच भव्य आणि सुंदर आकर्षित ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात येईल. सर्व सहभागी स्पर्धकांना प्रशस्तीपत्र प्रदान करण्यात येईल. स्पर्धेचे पंचांचा निर्णय हा अंतिम आणि बंधनकारक राहील.